नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी आणि भोगीच्या दिवशी अगदी जुन्या काळापासून सर्व प्रकारच्या भाज्या वापरून एक मिक्स भाजी बनवली जाते, तिलाच आपण भोगीची भाजी असे म्हणतो. तर ही भोगीची भाजी आपण भोगीच्या दिवशी बनवतो. हिवाळ्यामध्ये बाजारात सर्व प्रकारच्या वेगवेगळ्या आणि ताज्या ताज्या भाज्या उपलब्ध असतात, त्यामुळे अगदी जुन्या काळापासून ही भोगीची भाजी बनवण्याची एक परंपरा चालू आहे. भोगीची ही अगदी चवदार भाजी आणि त्यासोबत बाजरीची तीळ लावलेली भाकरी खायला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर भोगीची भाजी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी छोटी अर्धी वाटी वालपापडी किंवा वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा वाटी वाटाणा घेतलेला आहे, अर्धा वाटी आपण या ठिकाणी पावटा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहे. या ठिकाणी शेंगदाणे तुम्ही भिजवून सुद्धा घेऊ शकता. त्याबरोबर थोडंसं गाजर आणि 5 ते 6 बोरं घेतलेले आहे. बोरं हे या ठिकाणी ऑप्शनल आहेत. त्यानंतर थोडेसे आपण या ठिकाणी ओले हरभरे घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी 3 काटेरी वांगे आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे त्यांच्या अशा थोड्याशा मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि त्यांना लगेचच पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, कारण बटाटे आणि वांगे कट केल्यानंतर लगेच काळे पडायला सुरुवात होतात. आता आपल्याला भाजीसाठी एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये 4 हिरव्या मिरच्या यामध्ये ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये 2 चमचे सफेद तीळ ॲड करून घ्यायचे आहे. सफेद तिळामुळे काय होतं की आपल्या या भाजीला छान असा दाटसरपणा यायला मदत होते, त्याचबरोबर यामुळे आपल्या या भाजीला खूप छान अशी चव येते. तुम्ही सफेद तीळ या भाजीमध्ये नक्की वापरून बघा, ही भाजी खायला खूपच छान अशी चवदार लागते. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा खसखस ॲड करायची आहे. आता आपल्याला सर्वात शेवटी यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे, यामुळे तर या भाजीला अजून छान अशी चव येते. आता आपल्याला याला मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याला मिक्सरला पाणी न घालता थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्या या भाजीला खूप छान असं टेक्स्चर येतं. त्यानंतर आता आपण गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली होती. कढाई व्यवस्थित गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये 2 चमचे तेल ॲड करून घेऊया. तेल सुद्धा व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपण या ठिकाणी ज्या काही भाज्या घेतलेल्या होत्या त्या सर्व आपल्याला या तेलामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला या सर्व भाज्यांना हाय फ्लेमवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
तर आता आपण यामध्ये जे बटाटे आणि वांगे घेतलेले होते ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेऊया. म्हणजे सर्व भाज्या या ठिकाणी आपल्याला या तेलामध्ये 1 मिनिटभर हाय फ्लेमवरती व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे सुरुवातीला भाज्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतल्या की त्यामुळे काय होतं की भाज्या छान अशा सॉफ्ट होतात आणि यांचा जो रंग आहे तो व्यवस्थित असा टिकून राहतो. तर आपण याला मिनिटभर व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि यांना एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर परतून घेतलेल्या सर्व भाज्या आपण एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण भाजीची बाकीची तयारी करून घेऊया. त्यासाठी आपण गॅसवरती एक कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढाईमध्ये परत आपल्याला 2 चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घ्यायचे आहेत. जिरे व्यवस्थित फुलले की त्यानंतर आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये 6 ते 7 कढीपत्त्याची पाने यामध्ये ॲड करायची आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये आपण या ठिकाणी 2 मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही कांद्याची पेस्ट सुद्धा करू शकता, पण अशा प्रकारे बारीक कापलेला कांदा आपण यामध्ये ॲड केला की भाजीला खूप छान असं टेक्स्चर येतं. आता आपल्याला या कांद्याला हाय फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता आपण या ठिकाणी कांदा हा हाय फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे सुरुवातीला वाटण करून घेतलेलं होतं ते सर्व वाटण आता आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या वाटणाला लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा परतवताना आपण गॅसची फ्लेम ही हाय ठेवलेली होती, पण आपल्याला हे वाटण परतवत असताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, कारण आपण या वाटणामध्ये पाणी वापरलेलं नाही, त्यामुळे हे वाटण लगेच करपू शकतं. त्यामुळे आपल्याला याला लो फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. हे वाटण आपण या ठिकाणी 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवरती व्यवस्थित परतवलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काही पावडर मसाले ॲड करायचे आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा घरगुती लाल तिखट यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा घरगुती काळा मसाला यामध्ये वापरलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे पावडर ॲड करायची आहे. जिरे पावडरमुळे काय होतं की या भाजीला अजून छान अशी टेस्ट येते. आता आपण यामध्ये सर्व मसाले ॲड करून घेतलेले आहे. हळद पावडर तर आपण सुरुवातीलाच यामध्ये वापरलेली होती. आता आपल्याला हे जे सर्व मसाले आहे ते या वाटणामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले आपण 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित असं परतून घेऊया. मसाले आपण या ठिकाणी 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घेतलेले आहे.
त्यानंतर आता आपल्याला यामध्ये 2 टोमॅटोची पेस्ट ॲड करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी 2 मध्यम आकाराचे चांगले पिकलेले टोमॅटो घेतलेले होते. आता आपण यामध्ये ही पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही टोमॅटोची पेस्टऐवजी टोमॅटो बारीक कट करून सुद्धा यामध्ये वापरू शकता. टोमॅटोची पेस्ट ॲड केल्यानंतर मी यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड करून घेतलेलं आहे. त्यामुळे टोमॅटो व्यवस्थित असे झटपट या ठिकाणी परतले जातात. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये लगेचच 2 ते 3 चमचे पाणी ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे या ठिकाणी मसाले आपले जळणार नाहीत. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे की यावरती एक झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती या मसाल्यांना 2 मिनिटं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर आता आपण या ठिकाणी झाकण खोलून बघूया. तर मसाले आपले या ठिकाणी व्यवस्थित असे परतलेले आहेत आणि यांना छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण चमच्याने याला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपला मसाला व्यवस्थित परतलेला आहे. आता आपण ज्या भाज्या सुरुवातीला तेलामध्ये परतून घेतलेल्या होत्या त्या सर्व भाज्या आता आपल्याला या मसाल्यांमध्ये ॲड करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आता आपल्याला चमच्याने अगदी हलक्या हाताने या सर्व भाज्या या मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. अशी सुकी भाजीसुद्धा खायला खूप छान अशी चवदार लागते. तुम्ही बघू शकता भाजीला खूप छान असा रंग आलेला आहे आणि अशी भाजी बघून तर आत्ताच तोंडाला खूप पाणी सुटलेलं आहे. आता आपण या ठिकाणी या सर्व भाज्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये भाजीची क्वांटिटी किती ठेवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पण यामध्ये पाणी वापरत असताना आपल्याला या ठिकाणी पाणी हे कोमट किंवा गरमच वापरायचं आहे. तर मी या ठिकाणी 1.5 ग्लास पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. पाणी हे आपण कोमट किंवा गरम वापरलं की भाज्यासुद्धा यामधल्या आपल्या झटपट शिजल्या जातात. त्याचबरोबर भाजीचा रंग टिकून राहतो आणि भाजीला तर्रीसुद्धा खूप छान येते. आता आपण यामध्ये 1.5 ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे. यावरती आता आपण एक झाकण ठेवून घेऊया आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही भाजी 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी 7 ते 8 मिनिटं आपण ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. आता आपण या भाजीवरचं झाकण खोलून बघूया. तर तुम्ही बघू शकता या भाजीला खूप छान अशी तर्री आलेली आहे. भाजीला मधून मधून आपण चमच्याने एकदा व्यवस्थित खालीवर करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी ही आपली तळाशी चिटकणार नाही. तर 7 ते 8 मिनिटांमध्ये या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजी आपली व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. आता आपण यामधला बटाटा शिजला की नाही ते एकदा चेक करून घेऊया.
तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित या ठिकाणी हा बटाटा शिजलेला आहे. वाटाणे सुद्धा यामधले व्यवस्थित शिजलेले आहे. सर्वच भाज्या आपल्या या ठिकाणी व्यवस्थित यामध्ये शिजलेल्या आहेत आणि भाजीला रंग त्याचबरोबर तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये एक चिमूटभर गरम मसाला ॲड करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की भाजीला खूप छान अशी चव येते. गरम मसाला नेहमी भाजी व्यवस्थित उकळल्यानंतरच यामध्ये ॲड करायचा आहे, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. आता आपण सर्वात शेवटी यावरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया आणि ही कोथिंबीर आणि गरम मसाला आपल्याला या भाजीमध्ये एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला या भाजीला एक मिनिटभर कमी गॅसवरती एकदा व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजीला टेक्स्चर अगदी छान आलेलं आहे, रंग आणि तरीसुद्धा अगदी छान आलेली आहे. चला तर मग या ठिकाणी आपली ही भोगीची चटपटीत चवीची ही भाजी बनवून या ठिकाणी तयार आहे आणि अगदी झटपट कमीत कमी साहित्यात या ठिकाणी ही भाजी बनवून तयार होते. या भाजीला तुम्ही मस्त तीळ लावलेली बाजरीची भाकरीसोबत खाल्ली तर अगदी छान लागते. या भाजीमध्ये तुम्ही ऊस आणि तुमच्याकडे अजून ज्या काही भाज्या उपलब्ध होतील त्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. सध्या माझ्याकडे एवढ्या भाज्या होत्या तर मी यामध्ये यांचा समावेश केलेला आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा येणाऱ्या भोगीला माझ्या या रेसिपीने ही चटपटीत चवीची भोगीची भाजी आणि त्यासोबत गरमागरम तीळ लावलेली बाजरीची भाकरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडलेली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि जास्तीत जास्त ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत बाय, टेक केअर, thank you.